शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 मध्ये Jijamata यांच्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. शिवनेरी किल्ल्यावर जिजामातांनी शिवाजी महाराजांना बाळपणातच धर्म, संस्कार, पराक्रम आणि स्वराज्याच्या विचारांची शिकवण दिली. त्यामुळे शिवनेरी किल्ला हा ShivJanmabhoomi म्हणून अत्यंत पवित्र आणि ऐतिहासिक स्थान मानला जातो. शिवनेरी किल्ल्याच्या माहिती फलक किल्ल्याच्या पायथ्याशी दिलेला आहे. त्यामध्ये असे लिहिलेले आहे की शिवनेरी किल्ला हा घाटमाथ्यावरील प्राचीन व्यापारी मार्ग संरक्षित करण्यासाठी बांधला गेला आहे. शिवनेरी डोंगराच्या तिन्ही बाजूनी खोल दऱ्या असून शत्रूसाठी हा परिसर दुर्गम व पहाड्यास सोयीचा असल्याने तो किल्ला म्हणून विकसित झाला. शिवनेरी किल्ला सातवाहन, शिलाहार, यादव आणि नंतर दिल्लीच्या सुलतानांच्या ताब्यात होता. नंतर हा किल्ला अहमदनगरच्या निजामशाहीच्या राजवटीत आला. छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले हे निजामशाही सेवेत होते. त्यांच्या निष्ठेमुळे निजामशहाने त्यांना शिवनेरी किल्ला जहागिरी स्वरूपात दिला. इसवी सन 1595 मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराजे भोसले यांच्याकडून शिवरायांचे वडील शहाजीराजे यांच्या ताब्यात देण्यात आला. किल्ल्यावरील प्रमुख स्थळे शिवजन्मस्थान, शिवाई मंदिर, कमेनी मशीद, ईदगाह, Jijamata मंदिर किंवा शिवकुंज, अंबरखाना, बडमीन टाकी, गंगा जमुना टाकी असे काही प्रमुख स्थळे आहेत. गडावर जाताना 7 दरवाजे लागतात. महादरवाजा हा मुख्य प्रवेशद्वार आहे. मोठा आणि मजबूत दरवाजा असून दोन्ही बाजूंना उंच तटबंदी आहे. हत्ती किंवा घोड्यावरून सहज प्रवेश करता यावा म्हणून उंच व रुंद बांधलेला आहे. याच्यावर तोफेचे ठिकाण आणि पहारेकरी यासाठी जागा होती. महादरवाजावर गेल्यावर आजूबाजूचा सुंदर परिसर दिसून येतो. दुसरा दरवाजा आहे गणेश दरवाजा. या दरवाजाजवळ गणपतीची सुंदर मूर्ती आहे. धार्मिक आणि शुभतेच्या प्रतीक म्हणून गणपतीच्या नाव देण्यात आलं. गणेश दरवाजा किंवा परवानगीचा दरवाजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रवेशद्वाराला 2 बुरुज असून आतील बाजूने छतावर जाण्यासाठी जिना आहे. कमानीवर 2 लहान मिनार आणि गुंबट दिसतात. दरवाजाच्या कमानीवर 2 हत्ती आणि गणगरुड, 2 डोकी असलेला भरुड यांना पंजात जरवडून ठेवणाऱ्या सिंहाचे अंकन दिसते. तिसरा दरवाजा आहे पीर दरवाजा. हा दरवाजा पश्चिमेकडील बाजूस आहे. जवळच एका पीराचे स्थान असल्यामुळे याला हे नाव दिला गेला. किल्ल्याबाहेर गुप्त मार्ग म्हणून याचा वापर होत असे. या दरवाजाच्या मध्यवर्ती कमानीतून प्रवेशद्वार असून त्याच्या दोन्ही बाजूस अलंकृत कमानी आहेत.
कमानींमध्ये दिवे ठेवण्यासाठी कोनाडे आहेत आणि बाह्य बाजूस फुलाचे अलंकरण आहे. दरवाजाच्या अंतर्भागात प्रवेशद्वार आणि त्याच्या दोन्ही बाजूस कमानयुक्त कक्ष आहेत. बाहेरून समतल दिसणाऱ्या छताची रचना आतून पाहिल्यास त्यात तीन घुमट दिसतात. दरवाजांना मोठे किले लावण्यात आले होते, जेणेकरून युद्धाच्या वेळेस त्यांचा फायदा होईल. पीर दरवाजामधून आतमध्ये गेल्यावर आपल्याला विविध प्रकारची फुलांची झाडे दिसतील. आतमध्ये गार्डन तयार केले आहे, तसेच बसण्याची सोय पण केलेली आहे. हत्ती दरवाजा हा प्रचंड दरवाजा एका भिंतीच्या मागे बांधल्यामुळे खालच्या तटबंदीकडून येणाऱ्या शत्रूपासून संरक्षित राहत असे. दरवाजाच्या आतील दोन्ही बाजूस पहारेकऱ्यांच्या खोल्या असून छतावर जाण्यासाठी जिना आहे. छतावरून एका बाजूने शिवाई मंदिराकडे तर दुसरीकडून मेना दरवाजाकडे जाता येते. हत्ती आणि घोडदळाच्या प्रवेशासाठी खास तयार केलेला मोठा दरवाजा आहे. लाकडी आणि लोखंडी कडांनी बांधलेला, संरक्षणासाठी अतिशय मजबूत. युद्धाच्या काळात सैन्याचा मुख्य मार्ग इथून जात असे. हत्ती दरवाजाच्या पुढे आल्यावर छत्रपती शिवाजी महाराज जन्मस्थळ, शिवाई देवी मंदिर आणि शिवनेरी लेणी समूहाकडे जाणारा रस्ता दिसेल. पाचवा दरवाजा आहे शिवाई दरवाजा. देवी शिवाई देवी मंदिराकडे जाणारा दरवाजा. ज्या देवीच्या नावावरून शिवाजी हे नाव ठेवले गेले, त्या देवीकडे जाण्यासाठी हा मार्ग वापरला जायचा. अतिशय पवित्र आणि ऐतिहासिकदृष्ट्या महत्त्वाचा दरवाजा आहे. आतमध्ये गेल्यावर हात पाय धुण्याची सोय दिसेल. देवीची मूर्ती काळ्या दगडाची असून ती शांत, तेजस्वी आणि मातृत्वाचे प्रतीक आहे. असे मानले जाते की शहाजीराजे आणि Jijamata यांनी या देवीकडे पुत्रप्राप्तीसाठी प्रार्थना केली होती आणि तिच्या आशीर्वादानेच 1630 साली शिवनेरी किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. आजही दरवर्षी हजारो भक्त देवीच्या दर्शनासाठी येतात. विशेषतः शिवजयंती आणि नवरात्रीच्या काळात येथे विशेष पूजा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात. हे मंदिर फक्त धार्मिक स्थळ नसून मराठी स्वराज्याच्या इतिहासातील श्रद्धा आणि प्रेरणेच्या प्रतीक आहे. सहावा दरवाजा आहे मेना दरवाजा. रचनात्मकदृष्ट्या कपारीत बांधलेल्या या द्वाराला दोन समांतर भिंती आणि बुरुज आहेत. बुरुजाच्या आतील बाजूस एक लहाना कक्ष आहे. हा दरवाजा राणी आणि स्त्रियांच्या वापरासाठी होता. राजघराण्यातील महिलांसाठी खास सुरक्षित मार्ग म्हणून वापरला जाई. या दरवाज्यावर सुंदर कोरीव काम केलेले आहे. कुलूप दरवाजा. कुलपाकार किंवा कुलूप दरवाजा हा किल्ल्याचा सातवा आणि अंतिम दरवाजा असून तो दुहेरी तटबंदीतील वरच्या तटबंदीला जोडलेला आहे. ही तटबंदी प्रवेशद्वारापासून पश्चिमेकडे वळत जाऊन नैसर्गिक कड्याला जाऊन मिळते. हा दरवाजा सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत गुप्त मार्गावर आहे. युद्धकाळात शत्रूला भ्रमात टाकण्यासाठी वाचवलेला दरवाजा. शिवनेरी किल्ल्यावरील अंबरखाना हा त्या काळातील अन्नधान्य साठवण्यासाठी बांधलेला भव्य दगडी गोदाम आहे.
तो तीन मोठ्या खोल्यांचा समूह असून या खोल्या जाड दगडी भिंतींनी बांधलेले आहेत, ज्यामुळे आत नेहमी थंडावा टिकून राहतो आणि धान्य दीर्घकाळ साठवता येत असे. युद्धकाळात किंवा वेढ्याच्या काळात किल्ल्यावर राहणाऱ्या सैनिकांना आणि नागरिकांना अन्नपुरवठा करण्याचे महत्त्वाचे कार्य अंबरखाना करत असे. गहू, तांदूळ, बाजरी, ज्वारी, डाळी अशा धान्यांचा साठा येथे ठेवला जाई. या रचनेतून त्या काळातील अभियांत्रिकी कौशल्य आणि दूरदृष्टी दिसून येते. आजही अंबरखान्याच्या तीन खोल्या किल्ल्यावर पाहायला मिळतात आणि त्या शिवनेरीच्या स्वावलंबनाचे प्रतीक म्हणून इतिहासाची साक्ष देत उभ्या आहेत. शिवनेरी किल्ल्यावर पाण्याचे अनेक प्राचीन टाकी आहेत. त्यापैकी सर्वात प्रसिद्ध म्हणजे बडमिनी टाकी आणि गंगा जमुना टाकी. ही टाकी पूर्णपणे दगडात कोरलेली आहेत आणि पावसाचे पाणी साठवण्यासाठी वापरली जात. किल्ल्याच्या वरच्या भागात पाण्याची टंचाई भासू नये म्हणून अशा अनेक टाक्या आणि नाले खोदले गेले होते. आजही त्यातील काही टाक्यांमध्ये पाणी साचते आणि त्याचे बांधकाम अत्यंत मजबूत आहे. हमामखाना हा शिवनेरी किल्ल्यावरील एक अत्यंत रंजक आणि ऐतिहासिक भाग आहे, जो त्या काळातील राजवाड्याच्या ऐश्वर्याची आणि उत्कृष्ट वास्तुकलेची साक्ष देतो. हा भाग मुख्य राजवाड्याच्या जवळ असून त्याचा वापर शहाजीराजे भोसले आणि राजमाता जिजाबाई यांच्या स्नानगृह म्हणून केला जात असे. हमामखाना दगडात कोरलेला असून त्यामध्ये पाण्याचे वाहते नाले, गरम व थंड पाण्यासाठी वेगवेगळ्या व्यवस्थांची चिन्ह आजही दिसतात. आतल्या भिंतींवर सुंदर नक्षीकाम आणि गारवा टिकवण्यासाठी खास बांधणी केली होती. बाहेरचा परिसर मोकळा, प्रशस्त आणि शांत आहे. तिथून किल्ल्याचा परिसर, तटबंदी आणि आजूबाजूच्या डोंगरांचे सुंदर दृश्य दिसते. पूर्वी या भागात पहारेकरी, सेवकवर्ग आणि अतिथींसाठी वास्तव्याची सोय होती. आज हमामखान्याभोवती फिरताना त्या काळातील राजघराण्याची ऐश्वर्यशाली जीवनशैली आणि शिस्तबद्ध व्यवस्था याची जाणीव होते. शिवकुंज हे शिवनेरी किल्ल्यावरील सर्वात पवित्र आणि ऐतिहासिक स्थान आहे, कारण इथेच राजमाता जिजाबाई यांच्या कुशीत छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला. हे ठिकाण आजही सुंदर आणि स्वच्छ ठेवलेले असून आत शिवाजी महाराज यांची सुंदर मूर्ती स्थापित आहे. परिसरात शिवजन्माची आठवण करून देणारे विविध फलक, शिलालेख आणि सजावट पाहायला मिळते. सभोवताली बांधलेली दगडी वास्तू त्या काळातील वास्तुकलेचा उत्कृष्ट नमुना आहे. येथे नेहमीच भक्त आणि पर्यटकांची गर्दी असते. विशेषतः शिवजयंतीच्या दिवशी येथे लाखो भाविक दर्शनासाठी येतात.
शिवकुंज हे केवळ जन्मस्थान नाही, तर मराठी स्वाभिमान, शौर्य आणि स्वराज्याच्या संकल्पनेच्या प्रतीक म्हणून ओळखला जाता. याच ठिकाणावरून स्वराज्याची पहिली ठिणगी पडली होती. बदामी टाकी ही शिवनेरी किल्ल्यावरील एक प्राचीन आणि ऐतिहासिक जलसाठा व्यवस्था आहे, जी त्या काळातील उत्तम जलव्यवस्थेच्या उत्कृष्ट उदाहरण मानली जाते. पावसाळ्यात या टाकीत पाणी साठवून किल्ल्यावरील रहिवाशांसाठी पिण्याचं आणि वापराचं पाणी पुरवला जात असे. बदामी हे नाव तिच्या दगडाच्या बदामी हलक्या तांबूस रंगामुळे पडलं असं मानलं जातं. टाकीच्या सभोवताली मजबूत दगडी भिंती, पायऱ्या आणि पाण्याच्या वाहतुकीसाठी बनवलेले लहान नाले आजही दिसतात. कडेलोट ठिकाण हे शिवनेरी किल्ल्यावरील एक अत्यंत प्रसिद्ध आणि थरारक ऐतिहासिक स्थळ आहे. कडेलोट म्हणजे कड्यावरून खाली फेकणे, म्हणजेच अपराधी, देशद्रोही किंवा शत्रूला शिक्षा म्हणून उंच कड्यावरून खाली फेकून देण्याची पद्धत. शिवनेरी किल्ल्यावर असलेला हा कडा अत्यंत उंच आणि खोल दरीकडे झुकलेला आहे. इथून खाली पाहिल्यावर खालीला दरीचे भव्य दृश्य दिसते, परंतु त्याच्याबरोबर त्या काळातील कठोर शासनव्यवस्थेची आठवणही होते. किल्ल्याच्या सुरक्षेसाठी आणि अनुशासनासाठी ही जागा वापरली जात असे. आज या ठिकाणी सुरक्षा जाळी बसवण्यात आली आहे आणि पर्यटक इथून संपूर्ण जुन्नर परिसराच्या रमणीय दृश्य पाहू शकतात. कडेलोट हे ठिकाण आज इतिहास, शौर्य आणि न्यायव्यवस्थेच्या प्रतीक म्हणून ओळखले जाते. ईदगाह हे प्रार्थनास्थळ असून ते किल्ल्याच्या एका उंच ठिकाणी आहे. येथे मुस्लिम समाज प्रार्थना करत असत. जरी काळाच्या ओघात काही भाग ढासळला असला तरीही त्याचे अवशेष आजही दिसतात. हे ठिकाण त्या काळातील धार्मिक सहिष्णुतेचा प्रतीक आहे, कारण एका किल्ल्यावर मंदिर, मशीद आणि ईदगाह ही तीनही स्थळं आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट्स करा.